नमस्कार मंडळी, मी तुमचा डिजिटल गाईड शुभम भावे आणि स्वागत आहे आपल्या Click Kar Apply Kar चॅनलवर. आज एक मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत eKYCची अंतिम मुदत वाढवण्यात आली आहे. पूर्वी अंतिम तारीख होती 18 नोव्हेंबर 2025, परंतु नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे अनेक लाभार्थींना वेळेत eKYC पूर्ण करता आले नाही. राज्य सरकारच्या निर्णयानुसार नवीन अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025. विशेष सूचना: ज्या लाभार्थी महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्यांना आपले eKYC स्वतः करावे आणि संबंधित कागदपत्रे, मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र, न्यायालयाचा आदेश, त्यांची सत्यप्रत जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. त्या भगिनींना विनंती आहे की त्यांनी ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, जेणेकरून त्यांचे लाभ अखंडित राहतील. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आणखी सरकारी अपडेट्ससाठी बघत रहा.